आता हे आमचे आजोबा असत, हे लवकरच आता तुमका दाखवतले कसा जाळा टाकून फिशिंग करतात ते. हे बघा, आता आपण बघतलो खाडीतली फिशिंग कशी होता. हे बघा, आता त्यांचं निरीक्षण चालू आहे की काय असा. आणि आता हे बघा, जाळा तयार करतात. एवढा वय झाला असून पण ही लोक खूप कष्ट करतात, ह्याचो खूप मोठो अभिमान हा. आता हे बघा, आणि हेंका बरोबर जजमेंट हा की काय पकडूचा हा. ह्या बघा, ह्यो आजोबा बघतात की त्यांची नजरच सांगता की खय काय असा. आता त्याच्यानंतर ह्यो त्यांचो जाळो टाकूचो जो अनुभव हा तो तुमका आता दिसतलो हा. बघा, एक दोन तीन, चल आजोबांनी जाळ टाकलेला हा. आता बघूया त्यांका काय गावता. तर हे बघा, आजोबा रोप खेचतात आणि ह्या वयात त्यांचो एवढो जो जोर असा ह्यो बघून माका अभिमान वाटता. ह्या बघा, ताजा जाळा टाकून आता थोडा वेळ वेट करतले, काय असा तर मग बघूया आता काय जाळ्यात गावता. आता जो हा, ह्याने आता वरून जाळा टाकलाय ना, पण आता बघूया ह्या का खाली काय गावता. आता आता बघत राहा हा. ह्यो बघा, आता हय जाळ्याकडे जाता आणि मग ती जाळ्यातली काय असा काय मच्छी गावली हा, ह्याचो माकाही बघूचो आनंद हा. बघूया आता काय आता पुढे. आजोबा हे नुसतेच आजोबा हे इलेले नाही, त्यांची नातही त्यांच्या सोबत आहे. बघा, एवढी छोटी पोरगी आहे पण ती अजिबात न घाबरता कशी त्या खाडीत पाय टाकता हा, ह्या आनंद हा. माका जर कोणी सांगल्यान की हय खाडीत बाबा जा आणि पाय टाक, पण हय भरपूर सारी करपा हत जी पायाक लागतात. पण आजोबा आणि नात ही एक मस्त असा कॉम्बिनेशन दिसता तुमका हय. आणि नातही आनंदात त्यांच्यासोबत काम का केलेली हा, ती पण त्यांका वायच वायच मदत करता कशा ना कशाक तरी. पण आजोबा आता बघा जाळा खेचतात, आता जाळ्यात काय गावतला ह्या आपणाक बघूया. तर आता आजोबा ह्या जाळा सुटा करतात. आजोबा आणि नात ही बघा एकजुटीने काम करताना तुमका ह्या ह्या व्हिडिओमध्ये दिसत असात. फार सुंदर असा अनुभव आहे माझो की दोघं जण एकत्र काम करत, कारण आजकाल मुली मुली दिवाळी पडली काय फक्त मोबाईलवर असतात, पण ही जी नात हा आजोबांची ही ह्यांकाही एवढ्याशा वयात पण मदत करता, ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे ह्या नातीसाठी सुद्धा. आणि आजोबाक मदत करताना बघून माका खूप व्हिडिओ बनवतानाच आनंद झालेलो हा. कारण बघा, कितीही काही झाला तरी एक आजोबांका मदत करणे हे आजकाल एखाद्या नातवाक सांगितलं की वायच जरा कप जरी उठवून आण तरी तो नाही करणार, पण ही नात आजोबांका मदत आनंदान करत हा. म्हटलं तर ही आता मोबाईल पण बघू शकता, पण नाही, ही आपल्या सुट्टीतलो वेळ घालवून ही आजोबांबरोबर ह्या छोट्याशा मासेमारी केलेली आहे, ती पण खाडीमध्ये. पण आजोबाही तिका मार्गदर्शन करतात आणि ती आजोबांसोबत एक खूप चांगलो असो अनुभव घेता हा. आणि त्याच्यातच ती आपल्या पेवचो पण आनंद घेता. म्हणजे दोन्ही झाला, आपली सुट्टी ही खूप मार्गी लागली आणि माझ्या आजोबांची मदतही झाली. धन्यवाद.
मग आता मासे नाही आहेत सध्या.
काय नाही, मासे असे खूपच असोच मजेत इल्लो.
होय काय?
मासे खूप बा- बांगडो भरपूर जाणतही नाही.
हा. होय.
रेट नाही नाही त्याचा.
बरोबर.
मग मारून उपयोग काय?
हम्म.
हो. आता थोडे हे पहिले गावले ते.
हो.
ते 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 गावले.
हा. तर ह्यो असा आजोबांचो पहिलो प्रयत्न, पण आता न गावल्यामुळे ही हे आजोबा निराशा नाही करणार. ते परत प्रयत्न करतात की परत खंय गावता मासो अजून. पण यांच्याकडून शिकण्यासारखे असं आपणास की प्रयत्न करत राहणे. आता भले आजोबांनी आपल्याला पोटापुरती मासे जे असत ते गावलेले आहेत.
नाही ना, जवळ आहे पाणी.
हो.
ते का नाही, रात्र आठ, आता पाणी नऊला आहे, नऊ साडे नऊ झाला आहे ना.
हा.
रात्रीचं यायचं एक पाच मिनिटात पिंडी भरपूर भ- भ- भरून येत.
बरोबर बरोबर. रात्री येतलास माका घेऊन यावा.
इलय तर इलय इलय तर येतलच.
माका घेऊन यावा येताना, मी येतोय परत.
हा हा हा.
माका शूटिंग काढूची हा.
हा.
तर ही स्टोरी कशी वाटली ती तुम्ही आमका सांगा, कारण ह्या आजोबांनी खूप प्रयत्न केले ना आणि आजोबांका एकदाच यश इला, पण आजोबांनी त्याच्यासाठी तीन वेळा प्रयत्न केले, पण तिसऱ्या वेळेलाही ते निराश न होता घराकडे चालले आहेत आता. आणि ते आता उथळ पाणी आ म्हणून ते मासे मारणार नाहीत, तर निव्वळा जसं आजोबा बोलले. पण आता तरीही आजोबा हरले नाहीत. ते म्हणतात मी रात्री साडेआठाक येऊन परत मासे मारतले. म्हणजे विचार करा ह्या आजोबांकडे स्पिरिट किती हा की न थकता काम करण्याचा. आता हे घराकडे जातले, जे काय मासे असतले ते खातले, पण परत रात्रीही काळोखात ह्या खाडीत साडे अकरा, साडे अकरा नाही सॉरी साडेआठ वाजाक ते बोलले आहेत की मी परत येतले आणि ह्या खाडीत मासे मारतले. आजोबांच्या डेअरिंगला सलामा. काय म्हणतास?
आता काय हे नाही, पाणी आहे, स्वच्छ आहे पाणी.
हा.
हा, त्याच्यामुळे काय पीस ह्या होणार नाही, पीस धावून जाणार जाळ टाकल्यावर.
हम्म. हा.
हा, समजलं, हे करून हे जाणार पीस.
हो. हम्म हम्म.
रात्रीच्या वेळी ते भेटणार, त्यांना गमणार नाही.
हा तापण हा.
हा हा, ते पण आहे.
मग आता रात्री परत साडेआठाक येतलास.
हा, साडेआठला येणार.
हा चला.
हे करून तेव्हा स- सर्व पीस पडणार.
मग आता जेवण्यापुरती गावले तर.
अ- आता जेवण्यापुरते भेटले, <laughs> जेवण्यापुरते भेटलाय.
<laughs> नाही. हो बरा, चला चला साडेआठाक परत भेटूया.
हो. साडेआठला येणार, मग ते सर्व पीस आतमध्ये पडणार, त्यांना गमणार ना. आता संपूर्ण गमते काय पळातात सगळे.
हम्म. हो हो.
हा, कळप येतात मग ते पळातात, शेंडी ते हे करते म्हणजे पळातात.
हम्म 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 हम्म.
हा, त्याच्यामुळे सापडत नाही.
सापडत नाही. हम्म.
असं आहे.
बरोबर. तर आजोबा ह्या वयातही बघा लांबून सायकलने आलेले आहेत आणि ह्या सायकलच्या पाठी जो आपल्याला मासे मिळालेले आहेत ते परत आता घेऊन चालले आहेत आपल्या वाटेक, आपल्या घरात. आणि त्यांका पोटापुरती मासे तर मिळाल्यामुळे तसे ते थोडे आनंदित आहेत, पण दोन वेळा अपयश पचवून ते रात्री आठ वाजता येतले, पण त्याच्यात पण ते का आनंद आहात की चला आज पोटापुरती हे मासे गावले. तर आजोबांची नात आता काम करून थकलेली हा, तर ती आता कांदा भजीचा आनंद घेत हा. तर आता भजी भजी खाऊन झाल्यावर छोटीशी आजोबांची नात ही स्वतः आता पोहण्यासाठी जाता पाण्यामध्ये, खाडीमध्ये. तर तिका ह्या वयात पण आजोबांनी उत्तम पोहण्याचा जो हा प्रशिक्षण दिले ना, ह्या बघा, आणि ती एकदम खुश हा.